रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका प्रश्न असा आहे आम्ही सत्तेमध्ये आहोत जे मोर्चेकरी येतील त्याच्या समस्या समजून घेऊन त्यातनं मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू मोर्चामध्ये आम्ही सहभागी होण्याचा काय प्रश्न येत नाही आम्ही काय मराठीच्या विरोधात नाही किंवा काय नाही आहे की बाबा मराठीच्या विरोधात आम्ही आहोत ठीक आहे हिंदी भाषा आज आपल्याला संपूर्ण जगाला मा, देशाला माहिती आहे की बऱ्याचशा ठिकाणी काही लोकांना इंग्लिश येत नाही त्यावेळेला हिंदी बोललं जातं मराठी भाषा ही आपली इतर राज्यामध्ये किती बोलली जाते काय हे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे परंतु सक्ती म्हणून नाही मुलांना हिंदी यावं इंग्लिश यावं मराठी तर आपण आहोतच ह्या माध्यमातून थोडं आता ठीक आहे इतर काय राजकीय लोक जो काय मोर्चा आणतायत किंवा काय हे आता त्यांची स्थिती परिस्थिती वस्तुस्थिती हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे योग्य आहे त्यांनी मोर्चा आणू द्या त्याचं निरक्षण करणं त्याच्या समस्या दूर करणं हे आपले मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळी ते मंडळी त्याला तयार आहोत या निमित्ताने ठाकरे बंधू एकत्र पुढे काय राजकारण आहे राजकारणामध्ये आणि खेळामध्ये कधी कोण उलटपालट होईल ते सांगू शकत नाही सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल दुपारचा संध्याकाळी काही कुठं असेल हे आज तरी तुम्ही आम्ही कोण सांगू शकत नाही अगदी तज्ज्ञ असले तरी आणि मग त्या अनुषंगाने आज जर ते भाऊ एकत्र आले त्यामध्ये नवल नाही असं आम्हाला की शरद अजित पवारांची जी भूमिका आहे ती महा म्हणून एकंदर वेगळे पडते

लोकांचं म्हणणं आहे तज्ञांचं म्हणणं आहे की ते पहिलीपासून नसावं तर तशी काय चांगली बाब आहे कारण पाचवीच्या नंतर कंपल्सरी हिंदी तुम्हाला शिकवता येतच आणि ते तुम्हाला येतच हे आपल्या काळापासून आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्याच्यामुळे सक्ती म्हणून नाही खुशी म्हणून काही गोष्टी असू शकतात पण सक्ती आपलं शासन लादू शकत नाही तर महाराष्ट्राच्या मनात ते महाराष्ट्राच्या मनामध्ये किती लोकांचे आहे तेरा कोटी लोक जनतेचे आहे का हे पण तपासणं गरजेचं आहे आज तेरा कोटी जनता जर त्यांच्या मताशी समज असते तर त्यांचे बरेचसे आमदार निवडून आले असते सत्ता आले असती पण तसं नाही आहे लक्षातलं का बाळासाहेबांचा काळ हा वेगळा होता आणि आत्ताचा काळ हा वेगळा आहे त्याच्यामुळे ते, ते एकत्र आले आणि अलग राहिले तरी आमच्या महायुतीला काय फरक पडेल असं मला नाही वाटत एकोणतीस जून जी त्रिभाषा सूत्रविरोधी समिती आहे तिनं एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री निमंत्रण दिलेलं आहे जाहीर सभेत सहभागी सब त्याच त्यांनी राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे शिंदे साहेब <coughs> उद्या आम्ही इथून आता आम्ही याला जाणार आहोत सिंधुदुर्ग कोल्हापूर वरन फलटणला वस्तीला जाऊन सकाळी पायवारीला भेट देऊन मग मुंबईला जाणार त्यावेळेला आम्हाला शिंदेसाहेबांना विचारावं लागेल कारण हे अजून आम्हालाही कल्पना नाही काय जाणार आहेत कसं काय आणि जरी गेले तरी शासनाचं धोरण आहे शासनाचे शासना विचार आहेत ते ते मांडू शकतात नाही ठीक आहे ना आता बघा प्रत्येकाला काय ना काय तरी स्वातंत्र्य आहे त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे त्यांनी त्याच्या स्वातंत्र्य वापर करावा पण तो चुकीचा ही हो पाच विभागामध्ये आणि यामध्ये उत्तर भारतीय एक करोड आहे त्याच्यामधून उत्तर भारतीयांचा महापौर असं त्यांनी म्हटलं त्याला म्हटलं की उत्तर भारतीयांनी सोबत यावं मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस जागा लढवू महापौर आपलाच असेल असं त्यांनी म्हटलं ते काय काय लोकांना पण स्वप्न पडतात तर त्याच्यामध्ये काही नवल नाही आहे कारण काही लोकांना बोलायला काय कोणाला काय पैसे द्यावे लागत नाही आहेत परंतु जे बोलले ते त्यांच्या समाजाबद्दल त्यांच्याबद्दल बोलले असतील पण आज महाराष्ट्रामध्ये आज जर आपण पाहिलं तर आपली वर्गवारी किती आहे आणि इतर समाजाची किती आहे ह्याच्यावरून आपण समजा असं म्हटलं की मा, आहे ज्या वेळेला निवडणूक होईल त्यावेळेला किती विभागात हे झाले विभागले गेले पक्षामध्ये ते तुम्हाला कळेल ना त्याच्यामध्ये काही दोन चार गोष्टी अशा आहेत जर तुम्ही सक्षम आहात तर तुम्हाला ला लाडक्या बहिणीचे पैसे कशाला पाहिजे जो दुर्बल आहे जो अडचणीत आहे ज्याला खरोखरच गरज आहे त्यांना द्यावं आता तुम्ही काही मंडळींना डबल पण पैसे मिळाले इतर दुसरी पण योजना चालू आहे आणि ही पण हो आणि काही लोकांना काहीच नाही तर ज्यांना काहीच नाही त्यांना मिळू द्या ज्यांना डबल आहे त्यांची कमी होऊ द्या जे सक्षम आहेत फोर व्हीलर आहेत टू व्हीलर आहेत इतर नवऱ्याची पेन्शन आहे किंवा स्वतः काहीतरी करतायत तर अशा यांना देणं कितपत योग्य आहे हे तुम्ही पण तुमचं राष्ट्रवादी आहेत गुलाबराव आमचे सिनियर मोस्ट आहेत त्यांचा अनुभव वेगळा आहे मग आमचा वेगळा आहे आम्ही त्याबद्दल काय वाच्यता करणार नाही कारण सध्या तुम्हाला माहिती आहे आमचा संघर्ष युद्ध कसं चालू आहे त्यामध्ये गुलाबरावांना आम्ही फ्री हँड दिलेलं आहे ते, ते सांगतो पालकमंत्री हा वाद वेगळा आहे आमचा जो संघर्ष होता ते जे आम्ही केलेलं त्यांचं काम त्यांना दिलेलं निवडून महाराष्ट्रामध्ये एकच सीट त्यांची रायगडमध्ये आणली इतर कुठेही आली नाही त्याबद्दल आम्ही जास्त बोलतो पालकमंत्री एक आम्ही पूर्वीपासून मी चार टर्म आमदार आहे दोन तीन वेळेला सत्ता आली आम्ही सत्ता मंत्रीपद दिलेला आम्ही थांबलो पालकमंत्री काय एवढी मोठी बाब आहे पण तत्त्व तत्वाला आम्ही हटणार नाही हा आमचा त्यातला मुद्दा होता बाकी काय नाही आता आपले नेते येतील उदयश्यामनसे त्यांना विचारा कारण ते आमचे सिनियर आहेत आणि मागच्या वेळेला त्यांनाच आम्ही आमच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद रत्नागिरी आणि रायगडचं दिलं होतं त्यामुळे मला असं वाटतं आहे आमचे हे सगळे मंत्री असतील आमदार असतील खासदार असतील स्वतः साहेब असतील सगळ्यांचं मत आहे की रायगडचं पालकमंत्रीपद भरत शेटला मिळा आता महाराष्ट्र नेम हो द्रोही नेमकी कोण आहेत ह्याचं नाव कळायला पाहिजे होत कारण महाराष्ट्र द्रोही याचा अर्थ काय की महाराष्ट्राला आम्ही सफात वागणी देतोय आम्ही सत्तेमध्ये आहोत पण महाराष्ट्रावरती दुजाभाव करतोय अन्याय करतोय अत्याचार करतोय ह्याचा नेमका आम्हाला अर्थ खडसे विचारायला लागल की द्रोही कोण आणि साथ मध्ये को कोण आहेत हे जरा विचारावं हो लागेल मागच्या दोन अडीच वर्षामध्ये जे एकनाथ शिंदे साहेब होते देवेंद्रजी होते आजित त्यावेळेला जो निधी दिला आहे रेकॉर्ड ब्रेक त्यांच्या इथला निधीची वर्गवारी त्यांनी तपासून सांगावी की मागच्या अडीच वर्षामध्ये तुम्हाला किती निधी मिळाला आणि तुम्ही ज्या वेळेला त्यांचे वडील तीन तीन वेळेला मंत्री होते पालकमंत्री होते ती पण मागच्या वेळेला होती त्यावेळेला त्यांना विचारायचं तुम्हाला त्यावेळेला निधी किती मिळाला आणि अडीच वर्षामध्ये किती मिळाला तो जो निधी मिळाला त्याची अजून कामं काही ठिकाणी सुरू नाही झालीत काही ठिकाणी प्रगती बथ्यावर आहेत पुढचं तर सोडाच त्या निधीवरती अवलंबून अशाला काय भाग नाही आहे आता येणारे आमचे पाच कोटी आमदार निधी असतील दोन कोटी डोंगरे विकासचे असतील हे पैसे आमचे चालूच आहेत विकास थांबलाय हे बोलणं चुकीचं आहे त्यांनी तपासावं आत्मनिरीक्षण करावं आत्मपरीक्षण करावं की बाबा अडीच तीन वर्षामध्ये मिळाला निधी आणि त्यांच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये मिळाला निधी ह्याची थोडी वर्गवारी करावी नारी शक्ति, नारी शक्ति, नारी शक्ति शक्ति अच्छा अच्छा आणि अमित शहाचे देवेंद्रजी पण मराठीच आहेत देवेंद्र देवेंद्रजी काय इतर कुठल्या हे जे आहेत नाहीत त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलणं चुकीचं आहे असं आम्हाला वाटतय पण संजय आणि काही नाही काहीतरी वेगळं बोलल्याशिवाय त्यांचा दिवस जात नाही आणि तुम्ही पण त्यांना जास्त मनावर घेत नाही काहीतरी वेगळं बोलायला पाहिजे तर तुम्ही त्यांना मनावर घेतलंय कारण रोज डाळ भात खाऊन माणसाला कंटाळा येतो कधीतरी आमटी कधीतरी डाळ खिचडी वेज पुलाव किंवा अनेक काय घेऊन त्यांनी खायला पाहिजे आता हा रोजच डाळ भात जर खात असेल तर मग कंटाळा येणार शरद पवार देखील या मोर्चाला पाठिंबा गेला माणसाने चांगली बाब आहे आम्ही मराठीच्या विरोधात नाही आहे हिंदीच्या पण विरोधात नाही आहे हिंदी, हिंदी पाचवीपासून जे शिकवतायत ते शिकवता आहेत त्याचा विचार मागाशी मी सांगितलं की आमचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे दादा भोसे ही सगळी मंडळी त्या विचार करतायत त्याच्यावरनं योग्य मार्ग काढतील कारण आम्हालाही एक कळतंय की छोट्या लहान मुलांना हिंदीपासून पहिल्यापासून सुरुवात केली तर त्याच्यावर काय परिणाम होतील काय अडचणी होतील किंवा काय ह्या जरा गोष्टीचा विचार विनिमय चालू आहे आणि मला वाटतं त्यातनं निश्चितच काही दिवसात मार्ग निघा ते त्याच्यामध्ये दाखवल्या जातात आणि त्यासाठी मी जाऊन तिथे भेट देणार हे जरा नाश्ता जर सांग झालं लवकर बघ झालं आहे काय आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये कसं का काय